नमस्कार, dake tai यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला एक ओवी बघायची आहे. बेटा, एखादी ओवी म्हणून दाखवा बरं विठ्ठल रुक्माईची.
सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई म्हणते फुगून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा हाताल. रखुमाई म्हणते फुगून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा हाताल. भक्ता घरी ठेवलंय काय हो उठसूट घुसायला. भक्ता घरी ठेवलंय काय हो उठसूट घुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रामकृष्ण हरी.
धन्यवाद, हार्दिक हार्दिक अभिनंदन बेटा. कसं आहे बघा, लहान मुलांना शाळेमध्ये अध्यात्माचं शिक्षण देणं खूप गरजेचं आहे, काळाची गरज आहे. आणि विज्ञान, अध्यात्म आणि व्यवहार ह्या तिन्हीची सांगड घालून जीवन जगलं तरच आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपण यशस्वी होतो.
किती मस्त म्हणणं मी आपल्या शाळेत म्हणते काय नाही छोट असले
आणि हे बालवय आहे, हे चिखल आहे, या चिखलाला जसं घडवलं तसं हा घडणार आहे. आणि ह्या चिखलाला आकार तुम्ही जसा देसाल, जे ज्ञान देसाल ह्या वयामध्ये, तरच ते ज्ञान तिला पुढं उपयोग येणार आहे जीवन जगताना.
किती छान बोल. कोपऱ्यात घुसली,
त्यामुळं आज एवढूशी एवढूसं वय आहे तिचं, पण तिने किती न चुकता abhang म्हणलेला आहे.
कोपऱ्यात घुस.
आणि खरंच अध्यात्म जीवनासाठी आवश्यक आहे. हा अध्यात्माचा धडा प्रत्येक घराघरामध्ये दिला दिला पाहिजे, कारण अध्यात्म हे जीवन जगणं सोपं करतं, जीवनाला चांगल्या वळणावर नेतं. आणि मुलगा असो की मुलगी असो, प्रत्येक घरामध्ये मुला मुलीला अध्यात्माचे धडे, इतिहासाचे धडे हे सांगलेच पाहिजे. कारण ह्या लहान मनाला काहीच माहिती नसते, तर ते माहिती कोणी करून द्यायला लागते? आपल्या परिवारातल्या लोकांनी करून द्यावं लागते, तिच्या आईवडिलांनी करून द्यावं लागते. आणि तो इतिहास सांगल्याशिवाय लेकराला समजणार नाही. त्यामुळं काय करायचं आहे, हाच मला या व्हिडिओमधून संदेश द्यायचा आहे की तुमच्या मुला मुलीला अध्यात्माचं शिक्षण द्या.
लवकर उशीर
आणि माझ्या या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ह्या चमुकलीसाठी प्रतिक्रिया कळवा. नमस्कार.